नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये पौष पौर्णिमा कधी आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पौष पौर्णिमाला शाकांबर शाकंभरी पौर्णिमा असे देखील म्हटले गेले आहे. या दिवशी पौष पौर्णिमा म्हणजे शाकंभरी पौर्णिमा या दिवशी असते. या दिवशी आपण कुलदेवतेची उपासना करावी. जी आपली कुलदेवी आहे तिचे आपण जप करावे, जाप करावे, नामस्मरण किंवा कुलदेवीचे जे स्तोत्र आहेत आपण मनोभावी या दिवशी कुलदेवीची उपासना करावी. या जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये पौष पौर्णिमा म्हणजेच शाकंभरी पौर्णिमा ही सोमवारी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन पाच वाजून दोन मिनिटांनी पा ह्या पौष पौर्णिमाला सुरुवात होत आहे व पौर्णिमा समाप्ती ही दुसऱ्या दिवशी मंगळवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजून छप्पन मिनिटापर्यंत पौष पौर्णिमा आहे. म्हणजे उगवती पौष पौर्णिमा ही सोमवारी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे व या दिवशी यावर्षी भोगी हा सण देखील आलेला आहे. त्यामुळे पौष पौर्णिमा ही सोमवारी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.